नंदुरबार शहरातील शास्त्री मार्केट परिसरात अवैधरित्या गॅस रिफिलिंगचा काळा बाजार होत असतो याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी सापळा रचत चाळीस सिलेंडरसह सा इतर साहित्य असा सुमारे एक लाख दोन हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी दोघं संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे नंदुरबार शहरातील शास्त्री मार्केट परिसरातील न्यू गुड्डी गॅस रिफिलिंग सेंटरच्या बंद दुकानाच्या पाठीमागे विना परवाना घरगुती वापराचा गॅस हा रबरी नळी जोडून त्या रबरी नळीच्या दोन्ही बाजूस गॅस रेग्युलेटर जोडून त्याचे एक टोक उलटे ठेवलेल्या सिलेंडरमध्ये गॅस भरला जात होता त्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकत मोठ्या प्रमाणावर सिलेंडर जप्त केले आहेत सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शहादा आज आम्हाला शास्त्री मार्केट नंदुरबार शहरात दोन इसम मोहम्मद वसीम अब्दुल वाहिद पिंजारी आणि अब्दुल खलील अब्दुल हक्कीं जारी हे दोघे इसम शास्त्री मार्केट त्यांच्या ठिकाणच्या घराच्या मागे घरगुती गॅस विना परवाना साठा करून दुसऱ्या गाड्यांमध्ये दुसऱ्या सिलेंडरमध्ये भरणा भरणा करताना अशी गोपनीय माहिती मिळाली त्या माहितीच्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथकाचे पी एस आय साहेब आणि त्यांचे पथक यांनी तिथे छापा मारून घरगुती वापराचे इंडियन व एच पी कंपनीचे एकोण एकुन, एकोणतीस गॅस सिलेंडर व छोट्या साईजचे बारा गॅस सिलेंडर हे छापा मारून ताब्यात घेण्यात आले असा एकूण एक लाख दोन हजार रुपयाचा मुद्दे मला मी हस्तगत केलेला आहे त्यांच्याकडून आणि त्या दोन इसमांवर नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर चौपन ऑब्लिक दोन हजार चोवीस गुन्हा नोंद केलेला आहे त्यांच्यावर बी एन एस क्लब दोनशे सत्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी एकशे पंचवीस व तीन पाच स अत्यावश्यक वस्तू अधिनियम कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन्ही आरोपींना आम्ही नमूद गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि पुढील अधिक चौकशी करत आहोत त्यांच्याकडे